ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि श्री नवदुर्गा युवा मंडळ डोंबिवली आयोजित रासरंग 2024 हा नवरात्रोत्सव रंगणार आहे. यंदाही अधिक भव्यतेने आणि कलात्मक पद्धतीने या महोत्सवाचं DNC शाळेच्या मैदानावर आयोजन करण्यात आलंय. यंदाही नैतिक नागदा यांचे संगीत हे रासरंग 2024चं प्रमुख आकर्षण असणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही रासरंग 2024 महोत्सवात सिने अभिनेते, कलावंत यांची विशेष उपस्थिती असेल. महोत्सवादरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात येणार आहे. तर महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलंय. तर यंदाच्या वर्षीचा खास आकर्षण गंगा आरती असणार आहे, अशी माहिती नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, माजी उपमहापौर रमाकांत मडवी, तालुका प्रमुख महेश पाटील, माजी नगरसेवक विश्वनाथ राणे, रणजित जोशी, नितीन पाटील आदी पदाधिकारी व महिला आघाडी उपस्थित होते.
डॉक्टर श्रीकांतजी शिंदे फाउंडेशनच्या वतीने गेले 6 वर्ष हा रास गरबा 2024 यावर्षी उद्या 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम दर्जेदार कसा होईल आणि सर्व नागरिकांपर्यंत, भाविकांपर्यंत कसा जाईल याकरता निश्चितपणे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये महिलांकरता भोंडला असेल, अपंगांसाठी आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे 10 ऑक्टोबरला वाराणसी येथील ब्राह्मण जे नेहमी गंगा आरती करतात तशी महागंगा आरती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हे या वर्षाचं खास वैशिष्ट्य आहे.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.